शेपू, मेथी आणि कोथिंबीर टाकण्यासाठी मी हे कोकोपीट आहे बघा इथं, याच्यामध्ये कोकोपीट मिसळलं आणि हे टोपल्यामध्ये मी सध्या भरून टाकत आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये मग आता हे जे म्हणजे शेपू, पालक आणि कोथिंबीर हे एवढे वस्तू मी बियाणं लावणार आहे, हे बघा, हे माझा नातू पण भरू लागत आहे. तिकडे तिकडे बघ, हां, माझा नातू पण मदत करत आहे मला. आता हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून जाईल हे रोप निघालेलं. आता हे पूर्ण मी आता हे 3-4 टोपले भरून टाकले आहेत बघा. हे ह्याच्यामध्ये काळी माती, कोकोपीट, हे बघा हे एक दोन, हे एवढे, हे बघा हे एवढं भरून टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी काल मी हे बीटाचे बी टाकले याच्यामध्ये. आता हे बीटाचं बी निघाल्यानंतर तुम्हाला दाखवते की बीटसुद्धा आपण घरी तयार करू शकतो. बी टाकून आपण बीटसुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो बरं का. मार्केटमधून आणण्यापेक्षा घरी बघता येते किंवा नाही येत. हे पहिल्यांदाच मी लावलेलं आहे. 6-7 टोपले भरलेलं आहे बघा मातोडा. त्याच्यामध्ये कोकोपीट पण टाकलेलं आहे बघा, ही इथं कोकोपीट पण आहे. आता ह्याच्यामध्ये पालक, शेपू आणि कोथिंबीरच टाकणार आहे. पावसामुळे या टोपल्याला पुन्हा छिद्र पण केलेले आहेत खालून पाणी जाण्यासाठी, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये येऊन जाईल. आणि त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रोप निघालेलं सुद्धा मी दाखवणार आहे. भाजी तयार आपल्याला खाण्यासाठी चविष्ट असते आणि त्याच्यात त्यात बिना खताचं आहे. तुम्हाला मी दाखवून देईन. पालक वगैरे मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं होतं, तरी पण असं घरी केलं तर महिलांना खूप चांगलं होईल.
बघ.
करा.